आईला मम्मी म्हणायला लागलं, बाबाला डॅडी म्हणायला लागलं, त्याला ग्रंथ कळणं, ज्ञानेश्वरी आम्हाला अजून नीट आम्हाला कळणं, 10-10, 12-15 वर्षे घासली तरी अजून ज्ञानेश्वरी आम्हाला कळणं, काय कळणार आहे त्याला इंग्लिश मिडियम मध्ये घातल्यावर? तुम्हाला कोणी सांगितलं इंग्रजी शिकल्यानंतरच नोकऱ्या लागतात असं? आतापर्यंत जेवढी जेवढी मोठी माणसं झाल्यात ती जिल्हा परिषद शाळेत शिकूनच झाल्यात, हे लक्षात घ्या. साने गुरुजी इंग्लिश मिडियमला होते का? महात्मा गांधीजी कुठं होते? इंग्लिश मिडियमला होते. लोकमान्य टिळक, विनायक दामोदर सावरकर, आता नरेंद्रजी मोदी इंग्लिश मिडियमला होते का? जे इंग्लिश मिडियमला होतं ते बोंबलत अजून तसंच बसले, लक्षात घ्या. त्याला काहीच नाही अजून त्याच्या हातात आणि त्याला काय कळत बी नाही. तशी आमची अवस्था होऊ नये. त्याला अजून भाजी सोमवारच्या बाजारात विकतात की विमानतळावर विकतात हे माहित नाही. कशामुळे झालं? भाजी कुठं विकतात, विमानतळावर का बाजारात? तुमचं काय मत आहे? त्याला ऊस आहे का मोठं गाजर गवत आहे हे कळण झालंय. कशामुळे झालंय? मराठी भाषा शिकला तरच तुम्ही खेड्यापाड्यापर्यंत जाणार आणि खेड्यापाड्यापर्यंत जर गेला तरच मराठी सुधारणार, हे लक्षात घ्या. घातली जिल्हा परिषद शाळा, काय घातली त्या मराठी शाळा, इंग्लिश मिडियमची शाळा, पावला पावलाला झाली. किती फी आहे? तुमचा पैसा जास्त झाला का? तिथं काय शिकवणार? काही शिकवत नाही. India is my country, all India sir एवढं शिकवतात, त्याच्या पुढे शिकवत नाही. राष्ट्रगीत तर त्यांनी घ्यायचंच बंद केलं, बंद केलं त्यांनी. काय पूर्वीची मराठी शाळा असायची हो. मराठी शाळा म्हटलं की पहिलं पहिलीला गेलं, पाडव्याला आपलं दाखला हजर बघा. पाडव्याला नारळ घेऊन जायचं, त्या पोरग्याला नवीन कपडे घालायची. पोरग म्हणजे भीत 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 जायचं. किती मारतात काय की किती काय बडवायची हो, पहिला लई बडवायची. तुम्हाला सांगू, काही काही माणसं बडवल्याशिवाय ठीकच होत नाही. आणि बडवणे बरंच आहे. आता मी त्या भुसे साहेबांना सांगणार आहे, बडवायचं परत काढा. काय तर आत्महत्या करले करू तिकडे केली तरी. कुठं आता संख्या कमी आपल्या भारतात ना? काय करले ऑस्ट्रेलिया काय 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 नाही, पाच सहा मुलं जन्माला लागलं, काय नाही केली तरी करू दे, किती करणार? एकट्याकडे दुर्लक्ष केलं, दुसरी करतच नाही. पहिला का मारत नव्हती कोण मिळती? मारले घरात शाळेत मारले ते घरात सगळं घरात आणि दणकं बसायची, म्हणून गप्प गार बसायची. इकडे बी लाता खायची, तिकडे बी लाता खायची, गप्प गार बसायची. ही मराठी शाळा होती. किती शिक्षक होते हो? 4 शिक्षक असायचे, सगळे विषय त्यांना तोंडपाठ असायचे. किती शिक्षक होते तुम्हाला? मराठीला वेगळा, गणिताला वेगळा होता का? नाही. सगळे विषय एकच शिक्षक शिकवायचा. का शिकवायचा? बुद्धिमत्ता तशी होती. अजून ते शिक्षकालाच कळलं मी काय शिकवालोय. मराठीत म्हटलं तर त्याला इंग्रजी येत नाही, इंग्रजी कळलं तर गणित येत नाही, गणित आलं तर हिंदी येत नाही. का उपयोगाचं नाही? तुम्हाला तिथं काही शिकवणार नाही. आईचा आदर कसं ठेवायचा हे जर शिकायचं असेल तर शाळा कुठली पाहिजे? बोलत जावा मागची माणसं, कीर्तन नंतर बघू, झोपा काढायचं नाही अजिबात. अगोदर आलायसा इनमिन 50 भर, गावची लोकसंख्या आहे 1000, मतदान आहे 700. मी गेल्यावर मला ते सर्वे करतो का? मी काय निवडणूक आयोगात नाही बरं.
मुलं कुठे शिक्षणाला घातली पाहिजेत का? आईचा आदर करायचं कुठं शिकवणार आहे? आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझं कुठं शिकवणार? काय तिथं शिकवणार आहे ते? श्लोक म्हणायला कुठं शिकवणार आहे? त्यासनी श्लोक म्हणजे काय माहित नाही. त्यांना म्हणायला बाबू वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, म्हणत नाही. मराठी शाळेत दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत सर आमच्यात अजून पद्धत आहे, पोलाशी बसवतात. आमची पण जिल्हा परिषदच आहे आणि शाळेच्या व्यवस्थापन समितीमध्ये मी आहेच. आणि अशी बसवली की नाही लगेच आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी. हे शिक्षण बाळकडू जर लहानपणी दिला मुलाला ना, आईला गुरुच मानता येते. मग आता आमच्यात वृद्धाश्रम काय झाली, तिकडे जाऊन शिकून आलेल्यांच्या मुळे झाली. वाट त्यांनी लावली, लक्षात घ्या. कारण मराठी भाषा समजायची एवढी सोपी नाही बाबा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बाकी गर्व कधी वाटत नाही तुम्हाला मराठी बोलतो असं? मी मराठी पण बोलतो आणि कन्नड पण बोलतो. पण कन्नड कीर्तन सुद्धा मी करतो, करून दाखवू तुम्हाला. परवा जमखंडी, बबलेश्वर, बबलादी, विजापूर या साईडला 4 दिवस तिकडच होतो. पण गोडवा मराठीत तसं त्यात नाही हो. हा, त्यांनी काय म्हणतात, काय का हो, आम्ही म्हणतो त्यांनी ಏನಂದ್ರಿ असं म्हणतात. ಏನಂದ್ರಿ. आमच्याकडे बायका नवऱ्यांना काय म्हणतात, अहो, तिने म्हणतात री. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿಬೇಕ್ರಿ, ನೀವೆಲ್ಲ ತಿಳುವಂತರಿದ್ರಿ, तुम्ही सगळी समजूतदार माणसं आहे. तुम्हाला सांगायला कोणी मराठी अस्मिता जर तुम्ही जपला ना, मला एक सांगा, मुसलमान समाज आहे, आहे का नाही? किती आहेत म्हणता भारतात इनमिन मिळून? 15% लई झाली. तरी सुद्धा त्यांनी त्यांची उर्दू भाषा सोडली नाही महाराज. मदरसा काढली, त्यांचं उर्दू कसं लिहायचं त्यांचं शिक्षक नेमले, पोरांना त्यांनी ती उर्दू भाषा बंद केली का? काय असं कुठं ग्रंथ, असं कुठं नियम आहे सांगा बघू, उर्दू शिकल्यानंतरच नोकरी लागते? काय म्हणता? नाही, लक्षात घ्या. तरी सुद्धा ती उर्दू का शिकवत असतील का? तर त्यांचं कुराण वाचता यावं म्हणून. मग आम्हाला जरा तरी लाजा वाटायला पाहिजे का नको सांगा बघू. ज्ञानेश्वरी आपली कशात आहे? कशात आहे? इंग्रजीत, मराठीत, हिंदीत, कशात? बोला जोरात. मराठी झोपेला का काय? कशात आहे? मराठीत ज्ञानेश्वरी आहे. भागवत गीता, हरिपाठ, तुकोबारायांचा गाथा, नामदेवरायांचा गाथा, भागवत. मग मराठी जे आम्ही इंग्रजीत घातले, वाचायचं कोण? आमच्या बा का कोण वाचायचं? वाचायचं कोणी? बरं, हे वाचायला आता उद्या असं होणार, तुम्ही समजा सगळीच मराठी माणसं मेली समजा, आता मराठी बंद झाली, इंग्रजी सुरू झालं, पखवाज वाजायला कोण असणार आहे? तुमचं नाव काय आहे? श्रीराम आहे की नाही? त्यावेळी श्रीराम नसणार आहे, डेव्हिडच असणार आहे.
कीर्तन कराय कोण असणार आहे? कोण तर प्रिन्स ब्रिन्स असलाच असणार आहे, हेनरी बिनरी असलीच असणार आहे, ही असलीच असणार आहे, मॉरिस बिरिस गायक सगळे असली का असणार आहेत? तुम्हाला एक खरं सांगतो, आषाढी वारीत त्या फॉरेनरची एक पद्धत आहे, परदेशात एक पद्धत आहे. त्यांनी वर्षभर पै पाहुणं मसोबा केलो, बिरोबा केलो, खंडोबा केलो असं काय करत नाहीत. ती वर्षातनं फक्त 2 महिने सुट्टी काढतात, 10 महिने काम करतात आणि 2 महिने वर्षातनं काढतात ना, ते गल्ली फेर बुळबळ मेहुण्याकडे जा, मामाकडे जा, मेहुणीकडे जा, असलं काय काम करत नाहीत. ते कुठं जातात फिरायला? दुसऱ्या देशात. प्रत्येक वर्षी त्यांचा एक देश ठरलेला असतो. आणि ती येत असताना अमेरिकेची एक 20-25 माणसं फिरायला म्हणून भारतात आली. इथं गणपतीपुळ्याला फिरली, गोव्याला फिरली, महाराष्ट्रात फिरली, इकडे काशीनाई, काशी, बद्रीनाथ सगळीकडे फिरली, रामेश्वरम. आणि जाता जाता त्यांना बरोबर ती सोहळ्यात गावली हो, ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात. ती जात असताना विचार केला आळंदीचं दर्शन घेऊन जाऊया. सगळी त्यांना काय मराठी भाषेचा त्यांचा संबंध नाही, भारताचा त्यांचा काय संबंध नाही, फिरायला यायचं म्हणून. त्यांनी विचार केला एवढी माणसं आहेत, या माणसाला कोणी नियोजन नाही, काय नाही, बस म्हणाय कोण नाही, उठ म्हणाय कोण नाही, उठवायला कोण नाही, हा कोण आहे म्हणता 10-15 लाख माणसं जातात एकटा कोणीकडे, नेमकं म्हणतात काय. ती फॉरेनर तिकडे जायचं कॅन्सल केली, एक 22 दिवस ह्यांच्याच जाऊया म्हणली. ती आली दिंडीत. दिंडीत येत असताना तिथं काय हो, त्यांना कपड्याची काय आमच्यासारखे कपडे नाही, शॉर्ट सगळं वापरतात हो, ती फॉरेन असतात सगळी. हां, ते असलेच कपडे. वारकरी सगळे म्हणजे ही कोणाला ती कोणाला. मग आमची एक पद्धत आहे, दिंडीत कोणाला जर त्यासनी हाकलून काढायचं नाही, राहू दे म्हटली, येऊ देत येऊ देत. त्या वारीत खायला प्यायला झोपायला काय कमी नसतं, जिथं जागा मिळते झोपला की झोप लागते. दिंडीतला एकही माणूस कधी उपाशी मरत नाही, तो जे घालणार तो वेगळाच आहे. ती माणसं आली, त्यांनी विचार केला काय बघूया. लोक म्हणायला लागले यासनी काय यांची भाषा म्हणायला लागली, ही प्युअर इंग्रजी बोलणारी आणि आमची पूर्ण मराठी बोलणारी, काय कळना. मग ती काय केली, अनुकरण करायला सुरुवात केली. ही कसं करतात, ही काय आहे, हे टाळ आहे, हे असं असते, त्यांना कोण टाळ देणार लगेच. ते टाळे वाजवायला लागली. ते ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम वारकरी म्हणायचो, त्यांना म्हणता येईना ते. ते शेवटी ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम असं म्हणत म्हणत वेडं वाकडं म्हणत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मग ती बाकीची माणसं माऊली आलायसा, ती म्हणले माऊली, एवढंच म्हणायचं, पुढचं काय यायचं नाही. असं करत करत ती 22 दिवस पंढरपूरला आली महाराज. आणि पंढरपुरात आल्यानंतर त्यांना कळलं की ह्या गर्दीत जर चालायचं असलं तर असलं घालून उपयोगाचं नाही, असलं घातलं पाहिजे. हे त्यांना कळलं एकाच वारीत. आम्हाला कधी कळायचं? कीर्तनात मी प्रत्येक कीर्तनात सांगत असतो, जीव तोडून सांगत असतो, सप्ताह दांडगा करायचा, लोकांकडनं पैसे गोळा करायचा, उचलून त्यासनी द्यायचं, येतील ते करतील, पण तुमच्याकडलं सगळी कला काढून घेतील, बसा बोंबलत एक दिवशी. मराठी भाषा जर समजायची तुम्हाला असेल तर संतांनी दिलेले शब्द पाळले पाहिजे. म्हणून तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, शब्द हा बहु.